राज्यात गेल्या दहा वर्षांपासून फडणवीस हेच गृहमंत्री, अत्याचार आणि गुन्हेगारीच्या घटनांवरून ठाकरे संतापले. राज्यातील महायुतीच्या फडणवीस सरकारचं पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर विरोधी पक्षातील नेत्यांनी बैठक घेऊन पुढील अधिवेशनाच्या अनुषंगाने चर्चा केली. महाविकास आघाडीतील नेत्यांच्या बैठकीला शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे हे उपस्थित होते आणि या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. तसेच राज्यातील महिला अत्याचारांच्या आणि गुन्हेगारीच्या घटनांवरून गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना देखील लक्ष्य केलेलं आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची काही समाजकंटकांकडून छेड काढण्यात आल्याने राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत आणि या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यातही घेतलं आहे. त्या अनुषंगाने आदित्य ठाकरेंना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी राज्यात गेल्या दहा वर्षांपासून फडणवीस हेच गृहमंत्री आहेत असं आदित्य यांनी म्हटलेलं आहे. जळगावमधील मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात संत मुक्ताई यात्रेमध्ये केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह काही मुलींची टवाळखोरांनी छेडछाड केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे आणि त्यावरून राजकीय प्रतिक्रिया उमटत असून रक्षा खडसे या केंद्रीय मंत्री आहेत, त्यापेक्षा त्या महिला आहेत हे महत्त्वाचं. खासदार सुप्रिया सुळेंना अर्वाच्य भाषेत बोलणाऱ्याने या आधीच्या सरकारमध्ये मंत्री केलं. राज्यात गेल्या दहा वर्षांपासून devendrafadnavis हेच गृहमंत्री आहेत, त्यात मधली अडीच वर्ष सोडली तर असं म्हणत आदित्य ठाकरेंनी नाव न घेता मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधला आहे. तसेच पोलिसांचे हात बांधलेले आहेत, कोणी आपल्याला येत आहे का, आपल्या यासाठी गुन्हेगारांना सूट दिली जात आहे आणि याचे हे परिणाम असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
बघा, मी तुम्हाला एक सांगतो, केंद्रीय मंत्री असो किंवा नसो, त्या महिला असो किंवा पुरुष असो, या राज्याच्या या देशाच्या नागरिक म्हणून कोणाचीही छेडछाड होणं, कोणाबरोबर असं होणं हा गुन्हा आहेच, दुर्दैवी आहे. आपल्याला आठवत असेल, सुप्रियाताई असतील, त्यांना शिवीगाळ करणारे मंत्री म्हणून बसवले गेले होते, शिवीगाळ केल्यानंतर त्यांना प्रमोशन दिलं गेलं. तसंच अनेक लोक आता ह्या कॅबिनेटमध्ये, ह्या मंत्रिमंडळात ज्यांना मांडीला मांडी लावून बसतात ते, त्यांच्यावर तर अनेक आरोप झाले ना. कोणावर दाऊदचा पार्टनर आहे म्हणून आरोप झाला होता, कोणाला इक्बाल मिर्चीचा पार्टनर आहे म्हणून आरोप झाला होता. आता तर अक्का कोण आहे त्याच्यावर मर्डरचा आरोप होतोय, कोणावर किडनॅपिंगचा आरोप होतोय, कोणावर सरकारी घरं ढापण्याचा आरोप होतोय. पण हे सगळं जेव्हा मुख्यमंत्री स्वतः बोलतात की मला एक स्वच्छ सरकार पाहिजे, आम्हाला स्वच्छ सह सहकारी पाहिजे, तेव्हा असे सगळे लोक घेऊन हे स्वच्छ आहे की डाग अच्छे आहेत ह्याच्यातली भूमिका तर तुम्ही ओळखून घ्या. पण ह्याच्यात एक गंभीर गोष्ट ही आहे जी मी आता हिंदीमध्ये पण सांगितली की साधारण कुठेही जगात तुम्ही जा, कुठचंही स्थिर सरकार चालण्यासाठी आणि तिथे मग फॉरेन इन्व्हेस्टमेंट असो, लोकल इन्व्हेस्टमेंट असो, नोकऱ्यांसाठी असेल, इकॉनॉमीसाठी असेल, विकासासाठी असेल, कुठच्याही देशात असेल, राज्यात असेल, जिल्ह्यात असेल, शहरात असेल, गावात असेल, कायदा सुव्यवस्था आणि प्रेडिक्टेबिलिटी ऑफ लॉ ह्या दोन गोष्टी गरजेच्या असतात. तुमचं जगात कुठचंही प्रगत देश घ्या, त्यांचं डिफेन्सचं बजेट आणि पोलिसिंगचं बजेट हे सगळ्यात जास्ती असतं. आज आपल्या राज्यामध्ये गेले दहा वर्ष आपण पाहतोय, चौदा पासून आतापर्यंत आमची अडीच वर्षांनी तीही कोविडची सोडली तर दहा वर्षांमध्ये फडणवीस साहेबच गृहमंत्री राहिलेले आहेत. त्या दहा वर्षांमधून जवळपास साडेआठ वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत. आणि हाऊसमध्ये जेव्हा आम्ही बघतो, आता नागपूरमध्ये पण आपण पाहिलं असेल, आता पण आपण पाहत आलेलो आहे की दोन्ही बाजूच्या सदस्यांकडून कायदा सुव्यवस्थेवर जे भाषण होतं त्याच्यात अनेक गोष्टींचा उल्लेख होतो, उत्तरं थातुरमातुर दिली जातात, पण पुढे कारवाई झालेली दिसत नाही. का बात बात हात बांधलेले आहेत पोलिसांचे? पोलिसांच्या हातात जर तुम्ही ताकद दिली, हात मोकळे केले तर बरोबर पोलीस ह्या गुन्हेगारांना जिथे लाईनवर आणायचे तिथे आणतील, बर्फाच्या लादीवर झोपवतील. पण कोणीतरी आपल्या पक्षात येऊ शकतो का? आपल्या पक्षात नेता बनू शकतो का? एखादा जिल्हा आपल्या बाजूने आणू शकतो का? ह्या विचारातून जे घाणेरडं राजकारण होत आहे ते राजकारण आता असं वळण घेत आहे की केंद्रीय मंत्र्याच्या देखील मुलीला सोडलं जात नाहीये. अतिशय दुर्दैवी आहे की महाराष्ट्र राज्यात अशा घटना घडायला लागल्या ज्या सामान्य नागरिकाबरोबर घडत होत्या त्या मंत्र्यांच्या मुलींबरोबर होत्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.